श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. कार्तिक पौर्णिमा उद्या त्रिपुरारी पौर्णिमा, अर्थातच कार्तिक पौर्णिमा. उद्या सकाळी लवकर उठून व्रताचा संकल्प करावा. एखाद्या पवित्र नदीत आंघोळ करायची प्रथा आहे, पण आजकाल कोणाला काही कारणास्तव ते शक्य होईलच असेही नाही. तर आपण आपल्या घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून मंत्र उजव्या हाताचा तळवा पाण्यावर ठेवून तीन वेळा म्हणायचा प्रयत्न करावा. तर मंत्र गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिनी निधी कुरु. त्यानंतर संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर भगवान शिव संभूती, संतती, प्रीती, अनुसया आणि क्षमता या सहा कृतिकांचे विधिपूर्वक पूजन करावे. अगदीच काही जमले नाही तर नैवेद्य म्हणून खडीसाखर अर्पण करावीत. उद्या कार्तिक स्वामींचे दर्शन रात्री नऊ पंचावन्न ते रात्र दोन अठ्ठावन्नपर्यंत घ्यावे. प्रकृती उत्तम असल्यास उपवास करावा किंवा एक भुक्त एक वेळेस जेवण करावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.